नमस्कार मित्रांनो, lets crack government job या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, kokan mahakosh bharti दोन हजार पंचवीस आलेली आहे. या भरतीमध्ये कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठी एकशे एकोणऐंशी पदांसाठीची ही भरती असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पात्रता, वयोमर्यादा, शिक्षण अर्हता, त्याचबरोबर परीक्षा फी किती असेल याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. या पदासाठी सातव्या वेतन आयोगानुसार एस टेन म्हणजेच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकी वेतन श्रेणी असणार आहे. या पदासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे कोणत्याही शाखेतील पदवी, तसेच मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट, त्याचबरोबर संगणक ज्ञानसुद्धा असणे आवश्यक आहे. त्यासाठी सी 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 आणि M S C I T असणे आवश्यक असणार. या पदासाठी वयोमर्यादा सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकोणावीस ते अडतीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय आणि अतिदुर्बल घटक यांना पाच वर्षे सूट देण्यात येणार आहे. नोकरीचे ठिकाण हे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असणार आहे. या परीक्षेचे परीक्षा शुल्क खुला वर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव वर्गासाठी नऊशे रुपये असेल. त्याचबरोबर माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. आता पाहूया ऑनलाईन अर्ज करण्याच्या महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज सु नोंदणी सुरू दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस ते ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याचबरोबर परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी. सदर व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ नक्की शेअर करा. Thanks for watching. Let's crack government job.